संत गाडगे महाराजांचा जन्म वराडा शेणगाव येथे एका गरीब कुटुंबात झाला. आई बाबांनी त्यांचे नाव ठेवले डेबू. डेबूच्या लहानपणीच वडील वारले, त्यामुळे डेबूच्या डेबूला घेऊन आपल्या भावाकडे राहिले. डेबूचे पूर्ण नाव डेबू डेबूजी झुंबाराजे जानकर असे होते.
संत गाडगे महाराजांचा जन्म वराड्यात शेडगाव एका येथे एका गरीब कुटुंबात झाला. आईबापांनी त्याचे नाव ठेवले डेबू. डेबूच्या लहानपणी वडील वारले, त्यामुळे आई डेबू आई डेबूला घेऊन भावाकडे येऊन राहिली. डेबू मामाच्या शेतात कष्ट करू लागला. कोणकोणतेही काम करण्याची डे डेबू कोणकोणतेही काम करण्याची हौस होती. म्हणजे आपला हात ज्याला लागला ते सुंदर दिसले पाहिजे अशी डेबूची काम करण्याची पद्धत होती.
पूर्वी.
संत गाडगे महाराजांचा जन्म वराड्यात शेणगाव येथे एका गरीब कुटुंबात झाला. आई बाबांनी त्याचे नाव ठेवले डेबू. डेबूच्या लहानपणीच वडील वारले, त्यामुळे डेबूला ते डेबूला त्याच्या त्याची आई मामाकडे घेऊन येऊन राहिली. डेबू मामाच्या शेतावर कष्ट करू लागला.
हं. मीनाक्षी, इकडे सरक. हं.
संत गाडगे महाराजांचा जन्म एक वराड वराडात एकटा शेणगाव येथे झाला. आईबाबांनी त्यांचे नाव ठेवले डेबू. डेबूच्या लहानपणी वडील आले तर आई डेबूला घेऊन आपल्या भावाकडे आली. डेबू आपल्या मामाच्या शेतावर कष्ट करू लागला. कोणतेही काम मनापासून करायची डेबूला हौस होती.
छान. पुढे तमन्ना. हं.
संत गाडगे महाराजांचा जन्म वराडा शेडगाव येथे एका गरीब कुटुंबात झाला. आई बाबांनी त्याचे नाव ठेवले डेबू. डेबूच्या लहानपणी वडील वारले, त्यामुळे डेबू डेबूला घेऊन आई आपल्या भावाकडे येऊन राहिली. डेबू मामाच्या शेतावर कष्ट करू लागला.
हं, रितिका.
संत गाडगे महाराजांचा जन्म वराडा शेणगाव एक गरीब कुटुंबात आई बाबांनी आई बाबांनी नाव डेबू. डेबूच्या लहानपणी वडील वारले, त्यामुळे डेबूला घेऊन आपली आई म्हणा आपली आई मामाच्या मामाच्या गावाला येऊन राहिली.
संत गाडगे महाराजांचा जन्म जन्म शेळगाव येथे झाला. एका गरीब कुटुंबात झाला. डे डेबूचे नाव आई
आई बाबांनी त्याचे नाव
डे आई बाबांनी त्याचे नाव ठेवले डेबू. डेबूच्या लहानपणी वडील वारले, त्यामुळे आई आई डेबूला घेऊन आपल्या भावाकडे राहिली.